व्यवसाय बंद करणार नाही. तुझ्या सांगण्यामुळे तर अजिबात करणार नाही. असं तू दुसऱ्याला करू नको, मला पण कमेंट करू नको. तुझ्या पण पाठी पोटी कोण तर असल, त्यांच्याकडे बघितल्यानंतर ना विचार डोक्यात घे की आपण कुणाला कमेंट. मला एक कमेंट आलती, कमेंट अशी होती की तू जी चालू केलाय व्यवसाय ती चुकीचं केलंय, तू कराय नको तू व्यवसाय चालू, तो कशा पायी व्यवसाय चालू केलाय, चुकली कुठं तर तू ही व्यवसाय चालू करून शिना. मला वाटत नाही मी चुकली, मला वाटत नाही की मी चुकली, मी चुकीचं काहीतरी केलंय. काय कष्ट करून खायला किंवा काम करून खायला काय तर माणूस गरिबीतनं उभा राहिलाय, काय तर करतंय, कुणाची चोरी तर केली नाही म्या, का केली आहे? मला वाटत नाही मी काय चुकीचं केलंय ते. पण मला एवढं कळतंय, ज्यांनी कमेंट केली, ज्यांनी कमेंट ज्यांना करायला लावली त्यांचं मात्र चुकलंय. अवघड वाटतंय मला, कष्ट करून खाय सुद्धा ह्यात चोरी आहे किंवा काहीतरी असं म्हणजे एखादं जर पुढं चाललं किंवा काय त्याच्या कष्टाच्या बळावर म्हणा, कष्टानं काय करायला लागलं त्याला तुम्ही हाणून पाडताय, करू नको ही चुकीच आहे तू म्हणतोय असं म्हणण्यात येतंय त्यांच्या, बंद कर, करू नको ही काय करते ती, तू करायला नको होतं, कशा पाय चालू केलंय. ज्याच्या त्याच्या कष्टाच्या जोरावर जेती करतंय. ह्यात काय नवा बहिणीनं मला हे सांगा, ह्यात काय म्हणजे आता जी काय करते ह्यात काय चुकीचं काय आहे? काहीच नाही चुकीचं ह्यात. मग हे अशी करणार करायला होती ती का असं बोलायला होती ती हे मला माहिती नाही. मला तर एवढं वाटतंय ज्यांना ज्यांची माया येते ना, जरा डोळं उघडून नीट बघा कसं आहे कसं नाही. मी म्हणत नाही की कुणासंग तुलू तू, हां म्हणायचं आहे मला की कुणासंग तुलू मुलू नका कुणाला. मग मला एक म्हणायचं आहे, जर आता आपलं पोरग 12वी 13वी 14वी शिकत असलं, शेजारच्याचं पोरग शिकतंय म्हणून आपलं पोरग शिकवायचं नाही का? असं कुठं कुठं आहे का? आहे का तुम्ही? मी एक उदाहरण दिलंय तुम्हाला त्याचं. शेजाऱ्यानं जर दुकान टाकलं तर त्याच्या कष्टाच्या बळावर ते जे त्यानं टाकलं, मग आपण त्यानं दुकान टाकलं टाक नका, आपण दुसरं काय तर चालू केलं, मग त्यानं दुकान टाकले म्हणून आपण दुसरं काय करायचंच नाही का? अरे दुनिया वा, आ तुम्हाला चांगलं कोण आणि वाईट कोण हे पण कळेना.
कसं बोलताय या? आ अवघड वाटतंय मला की तू जी चालू केलंय चुकीचं केलंय. मला वाटत नाही मी चुकीचं काय केलंय. मी माझ्या लेकरांसाठी करते. मला माझी लेकरं स्वतःच्या कष्टाच्या बळावर काय तर त्यांना करून दाखवायचं. माझ्या लेकरांना त्यांच्या पायावर मला उभा करायचंय. मला वाटत नाही मी काय चुकीचं केलंय. ज्यांना वाटतंय मी चुकीचं केलंय ही चालू करून शिना, त्यांना एकच सांगते, तुम्ही असं कुणाचं ऐकून शिना तुम्ही तुमच्या स्वतःची सुद्धा किंमत कमी करताय. माणसानं कुणाचं ऐकून कधीच काय करू नये. स्वतःची बुद्धी वापरून स्वतःच्या कष्टावर स्वतःच्या बळावर काय तर करावं माणसानं. माणूस म्हणते की दूध पोळल्यावर माणूस ताक सुद्धा फुकून पित, तसं पोळलंय आम्हाला. बरं का भावा, तो कमेंट केली एक. मी आता ती सगळं तू केली हा, ती सगळं मला बोला येतं या, पण मी नाही बोलत. तू म्हणला म्हणून शिना मी काय माझा व्यवसाय बंद करणार नाही. त्याचं डायरेक्ट म्हणणं असं होतं की मी बंद करावं. मी सांगते तुझ्या मनातलं काय चालू आहे काय नाही, तुला काय म्हणायचं होतं काय नव्हतं हे पण मला माहिती आहे काय. पण आता मला तुला काय सांगायचं आहे, मी असे किती जणी जर मला म्हणलं की बाबा तुम्ही बंद करा, हे चालू ठेवू नका, तर मी नाही करणार बंद. बरं का, माझं काय आहे ते कष्टाच्या जोरावर आहे. मी कुणाचं सांगे वांगेनं काय केलं नाही ही काय. आणि हे जी काय केलंय, जी कुणी काही करायला लावलंय त्याचं सुद्धा मी लवकरच तुम्हाला नाव सांगेन. ज्यांनी आम्हाला दरीत ढकलून दिलं आणि आम्हाला त्या दरीतनं कुणी काढलं ही सुद्धा सांगणार आहे मी सगळं. गरीबपणाचा भोळ्यापणाचा फायदा घेतला ते घेतला आणि वर्तन करून तुम्ही बोलताय म्हणजे तुम्ही माणसं कसली आ? तुमच्या दम नाही म्हणून तुम्ही असं करायला लावणाऱ्याला, तुमची जी माणसं आहेत त्यांना तुम्ही करायला लावताय. आणि ती माणसं डोळं झाकून शिना तुमच्यावर विश्वास ठेवते, ती विश्वास ठेवणं त्यांचा विषय आहे, ती मला ती म्हणायचं नाही. फक्त मला काय म्हणायचं आहे, कुणालाही कमी समजू नका, मला एवढं म्हणायचं आहे. जे जे त्याची परिस्थिती, जे जे त्याचं आयुष्य, जे जे त्याचा दिवस, जे जे त्याचं घर, ते जे जे त्याच्यावरच सोडून द्यायचं असतंय. जे त्याच्या कष्टावर जे ती मोठं होतंय. मला म्हणायचं नाही तुम्ही मोठं झाला तुम्ही बारकाय असं मला कुणाला काय म्हणायचं नाही. मला राग कशाचा आलाय की तू ही व्यवसाय बंद कर. तुम्ही सांगण्यानं मी बंद करणार आहे का? पण का का तुम्ही मला बाजारा नाही पैसे देताय, मला नाही पैसे देताय, मी जी कष्ट करते त्यात तुमचा वाटा आहे, असं काहीच नाही, मग का बंद करा म्हणताय? पण किती अवघड आहे, नटाय पाहिजे. एक गरीब महिला काय तर करती, तिच्या कष्टाच्या बळावरती उभा राहती या. आपण कुठं राहतोय आणि आपण काय बोलतोय हे सुद्धा कळलं पाहिजे सगळ्याशींना.
बघा बहिणीनं, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, मी व्यवसाय बंद करू का चालू ठेवू? तुम्ही सांगा, तुम्ही सांगा तसं करते. किती माणसाला त्रास द्यायचा असतो, किती बंद करण्यासाठी? काहीच कारण तर नाही, पण फोन येणं किंवा मेसेज येणं, कमेंट करणं, हे असा त्रास चालू केलाय. तुम्ही माझ्या संग लढा, टक्कर द्या मला, मी देते तुम्हाला टक्कर. तुम्हाला माझ्या संग वाद करायचा आहे किंवा असं खालवर बोलायचं आहे, बोला तुम्ही, मी नाही म्हणत नाही. पण मला एक म्हणायचं आहे, काय ज्याच्या मागं देव असतो ना त्याला कोणाची गरज नसती. आणि असल्या बोलणाऱ्याची तर नसावीच, कारण की निंदकाचं घर शेजारीला असावं म्हणते ती. तसं तुम्ही हाय आमच्या शेजारला म्हणायचं आहे की तुम्हाला बघवत नाही आम्ही काय करतोय ती. माणसानं कडक कपडे घालण्यापेक्षा त्याचा विचार कडक असणं गरजेचं आहे. नुसती कडक कपडे घालून काय उपयोगाचं नाही. माणसाला खोटं बोलून पण काय उपयोगाचं नाही. खरं बोलावं, खरं राहावं. दाखवायचं एक आणि करायचं एक, ही मला आलं नाही आणि येणार पण नाही. किती अवघड आहे. कुशाल मला म्हणते ती, तू व्यवसाय ही बंद कर, तुझा व्यवसाय चालू देणार नाही. मला तीच बघायचं आहे काय करते ती काय नाही. आ वैताग येतो वैताग येतो. तुम्ही सांगा, घरातली आपलं म्हणजे काय, प्रत्येकाच्या घरातलं टेन्शन प्रत्येकाला काय ना काय असतं बहिणीनं. माझं पण हाय, सगळं जर सांगत बसली तर रात पुरायची नाही. त्या टेन्शन मी डोक्यातनं काढून टाकण्यासाठी हे आपलं काय सांडगं असू द्या, आपलं काळं तिखट असू द्या, आपलं मुटका ही चालू केलं. डोक्यातलं विचार पण जातेल आणि आपल्याला एक नवीन ऊर्जा भेटेल, काय तर करण्याची हिंमत भेटेल. त्यात पण हे असा आडफाटा अडाणी हाय म्हणून शिना किंवा शिक्षण नाही म्हणून शिना थांबून चालत नाही माझ्या बहिणीनं. काय तर पुढचं पाऊल उचललं पाहिजे आणि काय तर करून दाखवलं पाहिजे. आणि जी बोलते ती त्यांची नाका त्याशिवाय पडत नाही ती व. जी आपल्याला बोलते ती हिची लायकी नाही, म्हणजे आपल्यात बसताय उठाय बसाय हिची लायकी नाही. त्या माणसासनी तर का नाही लय काय करून दाखवायचं. मग त्यासाठी राताचा दिवस करायचं पडलं तरी काय कमी करणार नाही. पण बाबा तुला जाता जाता एक सांगते, मी व्यवसाय बंद करणार नाही. तुझ्या सांगण्यामुळे तर अजिबात करणार नाही. तू चमचा असशील कोणाचा तरी, काय तू चमचा असशील कोणाचा तरी, त्या चमच्यानं तुला सांगितल्यामुळे तू मला म्हणतोय की तू व्यवसाय बंद कर. पण असं तू दुसऱ्याला करू नको, मला पण कमेंट करू नको. तुझ्या पण पाठी पोटी कोण तर असल त्यांच्याकडे बघितल्यानंतर ना विचार डोक्यात घे की आपण कुणाला कमेंट करतोय कुणाला नाही.